श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री आंतरवासिता योजनेचा प्रायोगिक तत्वावर प्रारंभ. तुरुंगात कैद्यांना जातीच्या आधारे काम देण्याच्या तरतुदी सर्वोच्च न्यायालयाकडून रद्दबातल. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी अटक केलेल्या संस्थाचालकांना एका गुन्ह्यात जामीन, मात्र दुसऱ्या गुन्ह्यात अटक. मध्य पूर्व आशियातल्या अस्थिर वातावरणाचा देशातल्या शेअर बाजारांना मोठा फटका. सेन्सेक्स एक हजार सातशे एकोणसत्तर तर निफ्टी पाचशे शेहेचाळीस अंकांनी गडगडला. आणि I C C T twenty cricket विश्वचषक स्पर्धेत सलामीच्या सामन्यात बांगलादेशाचा स्कॉटलंडवर सोळा धावांनी विजय. प्रधानमंत्री आंतरवासिता योजनेला आज प्रायोगिक तत्वावर प्रारंभ करण्यात आला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी चालू वर्षाच्या अर्थसंकल्पात ही योजना जाहीर केली होती. येत्या पाच वर्षात देशातल्या एक कोटी युवकांना पाचशे अग्रेसर कंपन्यांमध्ये आंतरवासिता प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देणं हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. MAHARASHTRA, गुजरात, उत्तराखंड आणि तेलंगणा या राज्यांमधल्या सात जिल्ह्यांमध्ये हा पथदर पथदर्शी प्रकल्प राबवण्यासाठी सरकारनं आठशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्यांनी येत्या बारा ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान P M internship dot M C A dot G O V dot in या पोर्टलवर अर्ज करावेत, असं सरकारी सूत्रांनी सांगितलं. एकवीस ते चोवीस वर्ष वयोगटातल्या आणि पूर्णवेळ नोकरी किंवा पूर्णवेळ शिक्षण न घेणाऱ्यांना योजनेसाठी अर्ज करता येईल. कंपन्यांच्या सामाजिक जबाबदारी निधीतून गेल्या तीन वर्षात झालेल्या खर्चाच्या आधारे कंपन्यांची निवड होणार असून कंपन्यांसाठी योजनेतला सहभाग पूर्णपणे ऐच्छिक राहणार आहे. मात्र लाभार्थ्यांना केंद्र सरकारकडून दरमहा साडेचार हजार रुपये तर नियोक्ता कंपनीकडून दरमहा पाचशे रुपये मिळतील. त्याखेरीज या योजनेअंतर्गत नैमित्तिक खर्चापोटी प्रत्येकी सहा हजार रुपयांचं अनुदान कंपनी व्यवहार मंत्रालयाकडून देण्यात येईल. कारागृह नियमावलीमधल्या तरतुदींपैकी कैद्यांना दिल्या जाणाऱ्या कामांच्या जातीच्या आधारे वर्गवारी करण्याची आणि जातीच्याच आधारे काम देण्याच्या भेदभावपूर्ण तरतुदी सर्वोच्च न्यायालयानं रद्दबातल ठरवल्या आहेत. या तरतुदीविरोधात दाखल झालेल्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. त्यावेळी न्यायालयानं हा निर्णय दिला. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना येत्या तीन महिन्यांच्या आत त्यांच्या तुरुंग नियमावलीत सुधारणा करून कारागृहांमध्ये जातीच्या आधारावर भेदभाव कायम ठेवणाऱ्या सर्व तरतुदी काढून टाकाव्यात, असे निर्देशही न्यायालयानं यावेळी दिले. केंद्रीय कौशल्य विकास राज्यमंत्री जयंत चौधरी यांच्या हस्ते आज Mumbai तल्या एल्फिन्स्टन तांत्रिक महाविद्यालयात I T I Mumbai चा नामकरण सोहळा झाला. आता या संस्थेचं नामकरण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था असं केलं गेलं आहे. या निमित्तानं झालेल्या कार्यक्रमात पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर इथल्या संत गाडगेबाबा स्वच्छ भारत प्रबोधिनीचा प्रारंभही केला गेला.
महात्मा गांधी यांच्यानंतर स्वच्छता मोहिमेला लोकचळवळीचं रूप मिळवून देणारे आणि स्वच्छता संस्कृती लोकांमध्ये रुजवण्यात महत्त्वाचं योगदान देणारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे प्रमुख नेते आहेत, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. गुजरातमधल्या अहमदाबाद इथं आज अमित शहा यांच्या हस्ते चारशे सत्तर कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांची पायाभरणी आणि उद्घाटन झालं. त्यानंतर ते जनसभेला संबोधित करत होते. अमित शहा यांनी अहमदाबादमध्ये आज भाजपच्या कार्यकर्ता संमेलनात सहभागी होऊन त्यांना मार्गदर्शन केलं. हरियाणा विधानसभा निवडणुकीचा प्रचार आज थंडावला. हरियाणा विधानसभेच्या नव्वद जागांसाठी येत्या पाच ऑक्टोबरला मतदान होणार आहे. आज प्रचारासाठीच्या अखेरच्या दिवशी सर्वच पक्षांनी जोरदार प्रचार केला. भाजपाचे नेते आणि उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी जिंद जिल्ह्यात तीन ठिकाणी जनआशीर्वाद रॅलीत सहभाग घेतला. भाजपा उमेदवारांसाठी मत मागितलं. भाजपाच्या शहाबाद इथल्या प्रचारसभेत खासदार नवीन जिंदाल सहभागी झाले होते. CONGRESS नेते राहुल गांधी, खासदार दीपेंद्र हुड्डा, राज्याचे माजी मुख्यमंत्री भूपेंद्र सिंह हुड्डा यांनीही पक्षासाठी प्रचारसभा घेतल्या. राहुल गांधी यांनी नूह आणि महेंद्रगड इथल्या प्रचारसभांना संबोधित केलं. संविधानानं गरीब, शेतकरी आणि मजुरांच्या हक्कांचं रक्षण केलं आहे, मात्र भाजप संविधान बदलण्याची तयारी करत आहे, असा आरोप त्यांनी केला. भाजपाचे नेते अशोक तंवर यांनी राहुल गांधी यांच्या उपस्थितीत CONGRESSमध्ये प्रवेश केला. आजपासून सर्वत्र शारदीय नवरात्रोत्सवाला उत्साहानं प्रारंभ झाला. आजपासून पुढचे नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांचं पूजन केलं जाईल. MAHARASHTRAत तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई, वणीची सप्तशृंगी आणि माहूरची रेणुका या साडेतीन शक्तिपीठांच्या मंदिरांमध्येही नवरात्रोत्सवाला घटस्थापनेनं प्रारंभ झाला. नवरात्रोत्सवानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि समा यांनी समाजमाध्यमांवरच्या संदेशातून देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी संस्थाचालकांना कल्याणच्या विशेष न्यायालयानं एका गुन्ह्यात जामीन दिला, पण दुसऱ्या गुन्ह्यात अटक करण्याचे आदेश दिले. या दुसऱ्या गुन्ह्यासाठी त्यांना उद्या न्यायालयात सादर केलं जाण्याची शक्यता आहे. अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना काल कर्जतमधून अटक झाली होती. या प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेच्या चकमकीतल्या मृत्यू प्रकरणाच्या चौकशीला गती देण्याचे आदेश MUMBAI उच्च न्यायालयानं आज दिले. या चौकशीचा अहवाल अठरा नोव्हेंबरला सादर करायलाही न्यायालयानं सांगितलं. पुण्यात वानवडीमध्ये एका शाळेच्या बस चालकानं शाळेतल्या दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचं उघड झालं आहे. मुलींनी या घटनेची माहिती पालकांना दिल्यावर या प्रकरणी वानवडी पोलीस ठाण्यात चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय रेड्डी असं आरोपीचं नाव आहे. या प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई केली जाईल, असं पोलीस उपायुक्त आर राजा यांनी सांगितलं.
मध्यपूर्व आशियातल्या अस्थिर वातावरणाचा मोठा फटका आज देशातल्या शेअर बाजारांना बसला. सेन्सेक्स एक हजार सातशे एकोणसत्तर अंकांनी घसरून ब्याऐंशी हजार चारशे सत्त्याण्णव अंकांवर बंद झाला. निफ्टी पाचशे शेहेचाळीस अंकांनी कोसळून पंचवीस हजार दोनशे पन्नास अंकांवर स्थिरावला. सकाळपासून सुरू झालेली घसरण व्यवहार संपेपर्यंत वाढतच गेली. यामुळे MUMBAI शेअर बाजारातल्या गुंतवणूकदारांची मालमत्ता दहा लाख कोटी रुपयांनी कमी झाली. सर्व प्रकारच्या कंपन्यांचे समभागांना या घसरणीचा फटका बसला. शारजा इथं आज सुरू असलेल्या महिलांच्या I C C T twenty cricket विश्वचषक स्पर्धेत सलामीच्या सामन्यात बांगलादेशानं स्कॉटलंडवर सोळा धावांनी विजय मिळवला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना बांगलादेशानं निर्धारित वीस षटकात सात गडी गमावून एकशे एकोणीस धावा केल्या. स्कॉटलंडतर्फे सस्किया होर्लेनं तीन बळी घेतले. विजयासाठी एकशे वीस धावांचा पाठलाग करताना स्कॉटलंडनं सात गडी नमवून गमावून एकशे तीन धावाच करता आल्या. स्कॉटलंडतर्फे पंधरा धावात दोन बळी मिळवणारी रितू मोनी सामन्यातली सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरली. येत्या वीस ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत दहा संघ उतरले आहेत. भारताचा पहिला सामना उद्या न्यूझीलंडसोबत होणार आहे. राज्य सरकारनं दोन हजार बावीस तेवीस या वर्षासाठीचा शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कार बॅडमिंटनपटू आणि प्रशिक्षक प्रदीप गंधे यांना जाहीर केला आहे. उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक आणि जिजामाता पुरस्कार क्रिकेटसाठी दिनेश लाडे, पॅराशूटिंगसाठी सुमा शिरूर, दिव्यांगांच्या ॲक्वेटिक्सकरता राजाराम घाग, धनुर्विद्येसाठी शुभांगी रोकडे, जिम्नॅस्टिकसाठी पवन भोईर आणि कबड्डीसाठी अनिल घाटे यांना जाहीर झाला. खेळाडूंच्या श्रेणीमध्ये ॲथलेटिक्समध्ये अविनाश साबळे, नेमबाजीत रुद्रांश पाटील आणि शाहू माने, नौकानयन विष्णू सर्वानन यांच्यासह इतर एकूण सत्तेचाळीस खेळाडूं खेळाडूंना हे पुरस्कार जाहीर झाले. साहसी क्रीडा प्रकारात जलक्षेत्रात जयंत दुबळे आणि जमीन क्षेत्रात कस्तुरी सावेकर यांचा या पुरस्कारानं गौरव केला जाईल. दिव्यांग श्रेणीतही सहा महिला आणि दोन पुरुषांना हे पुरस्कार मिळणार आहेत. दोन हजार एकोणीस वीस, दोन हजार वीस एकवीस, दोन हजार एकवीस बावीस या वर्षासाठीही काही अतिरिक्त पुरस्कार राज्य सरकारनं आज जाहीर केले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा रेडिओच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधण्याच्या मन की बात हा विशेष कार्यक्रम सुरू झाल्याला आज दहा वर्ष पूर्ण झाली. प्रधानमंत्र्यांनी दोन हजार चौदामध्ये आजच्या दिवशी पहिल्यांदा या कार्यक्रमातून जनतेशी थेट संवाद साधला होता. आजवर या कार्यक्रमाच्या विविध भागात प्रधानमंत्र्यांनी सर्वसामान्य माणसांचं जीवन प्रभावित करणाऱ्या सामाजिक, सांस्कृतिक, पर्यावरणविषयक मुद्द्यांवर चर्चा केली आहे. मन की बात हा कार्यक्रम प्रधानमंत्र्यांशी संवाद साधण्याचं जनतेचं एक महत्त्वपूर्ण माध्यम बनलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री प्रधानमंत्री आंतरवासिता योजनेचा प्रायोगिक तत्वावर प्रारंभ. तुरुंगात कैद्यांना जातीच्या आधारे काम देण्याच्या तरतुदी सर्वोच्च न्यायालयाकडून रद्दबातल. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी अटक केलेल्या संस्थाचालकांना एका गुन्ह्यात जामीन, मात्र दुसऱ्या गुन्ह्यात अटक. मध्यपूर्व आशियातल्या अस्थिर वातावरणाचा देशातल्या शेअर बाजारांना मोठा फटका. सेन्सेक्स एक हजार सातशे एकोणसत्तर तर निफ्टी पाचशे शेहेचाळीस अंकांनी गडगडला. आणि I C C T twenty cricket विश्वचषक स्पर्धेत सलामीच्या सामन्यात बांगलादेशाचा स्कॉटलंडवर सोळा धावांनी विजय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.